स्वरा, काय चाललंय?
मी खेळते.
मम्मी काय करती या?
मम्मी चुकले मला.
कसली या?
वरणातली.
उरल्या.
थोडं लय आवडते ती हा?
हा.
बघा कसं काय.
ती मिठातली असते ते मग तिला आवडते ती.
हा.
ती मिठातली असते ते मग तिला आवडते ते डाळीच्या.
होय का? लगा लयच लगा तुमचं जोरात चाललंय.
तिला वरण बी आवडते.
कडत मळली कणिक.
मग काय. हा, कडायच मळायला लागते.
हा. कडतच मळायला लागती होय?
कारण मग खाली सांडत नाही ना, परत मी मळलं की असं खाली सांडत.
मम्मी काय चाललंय?
होय का?
मम्मीने काय चाललंय?
लगा मग संध्याकाळी बेत आहे हो तुमचा ताई स्पेशल होय.
हा, चकुल्या वरणातल्या स्पेशल असं चकुल्या थंडीत खायला गरमागरम.
होय का?
हा.
आता त्याच्या काय चकल्या पाडायच्या होय?
आता बघा, चाकून चकल्या पडायच्या म्हणजे चाकू कुठे गेला ताई? गेला का?
कापणीनी. हा, कापणी आहे.
चकुल्या चकुल्या हो अशा करायच्या का?
तीच की कापणी आहे, तिरकी आहे, हा.
हा, अशा.
हाय, आठवण झालीच लाग मला लहानपणीची.
मम्मी तर करते काय?
खायला कशा लागते त्या?
हाय, अशीच करायची पहिल्या
स्वरा,
हा.
लहानपणी.
आजीला तू करायची का म्हणा पप्पाला अशी?
आजी तर करते का पप्पाची?
अशी लहानपणी म्हणा.
हा, मी बी करणार.
तू कशी आता लहान आहे तसं पप्पा असतील की मग आजीचे लहान करायची का विचार?
मग.
करायची ना?
हा, लय भारी वाटायचं.
मिरच्या टाकायची का?
गच भरून कडे करायचे. हा.
आता मी बी केलंय की गच्च का.
तू काय चटणी टाकते होय मग?
नाही बाय, मिरच्या टाकले ते. मिरच्या मला टेस्टिंगला मिरच्या टाकल्या ते तिखट थोडस.
होय का?
ही कशाला उठते मोर बघा येणार बसा येणार.
हा.
हक हक.
आजीची दोघीची भांडणं लागली काय?
पण म्हणते
तिक तिक तिक.
परत म्हणते परत.
कशात बसतय?
परत.
वडती होय. तिला काय गावल ती वडती या.
लगा लय मोठं बघूल घेतलंय लगा तुम्ही, मटणाचं बघूल ते घेतलंय या.
आणि सर्वांना नको ते पुराय, सगळ्यालाच आवडते ते आपल्यात. कोण असं नाही की ते चकुल्या खात नाही.
मी एकटाय लागत असं.
काय?
मला नाही चकली आवडत.
अहो, तुम्ही तर पहिल्यांदा वडता.
काय बोलती?
नाही नाही म्हणता दीदी करता आणखी.
हा ये, मी चकुल नाही काय खात, खातो म्हणते.
आता खायला मग.
काय आता पप्पाला द्यायचं नाही ते आपण चकुल्या. असं म्हणायचं तसं. असं येते.
काय चाललंय?
काय हसताय पण.
मम्मी, काय चाललंय?
काय वय चकुल्या करते, तू काय करते या?
मी खेळते.
काय करते?
बाई.
होय, पप्पा व्हिडिओ काढतो तर तू मध्ये मध्ये बोलती होय.
बाया बाया.
झाली गरगटी.
आता शिजायचे ते अजून एक चपातीचे करायचे ते.
अजून एका चपाती करायची होय. लगा मग चपाती काय आठवता का नाही मग?
बाबा.
आजी खेळावती नातवंडा.
मग काय करायचं आजी आता?
होय का? आणि तुम्ही?
मी स्वयंपाक.
तुमचा चाललाय स्वयंपाक.
हा, एक बसला कुत्र्याला घेऊन.
हा, <laughs> कुत्र्याला घेऊन, कुत्र्याचं पिल्लू.
हम्म.
त्याचं काय ठेवलंय का आतमध्ये त्यात? होय ग? हा.
खाल्लं म्हणा कुत्र्यानं.
हा, अभ्यास केला का?
झाला बे.
अभ्यास करा, अभ्यास करा.
झाला की.
तिन्ही विषयाचा झालाय.
काय केला अभ्यास?
अभ्यास मराठीचा.
होय का?
काय लिहिलं मराठी?
आज वाईस गारठाच कमी आहे.
आ?
तिन्ही जास्त आहे उलट आज.
मी वेगळीची पदी किती गीता.
लागा मी मिरची नीट केले सगळे, मला गार लागलं नाही, बाहेर बसून केले मी.
होय.
मी मेघी झालंय.
हा, राहिलाय वय.
इंग्लिशच्या. नाही झालंय.
इंग्लिशचा झाला, मराठीचा झाला, गणितचा झाला.
पट पट झालं माझं. मम्मी, माझं पट झालंय.
हो.
काय पट झालं?
मराठीचं इंग्लिशचं पाठ झालं.
काय पट केलं?
पट इंग्लिशचे काय?
शब्द.
शब्द.
पिंक म्हणजे कसला कलर? पिंक म्हणजे कसला कलर?
लाल.
हा, चुकलं. पिंक म्हणजे कसला कलर?
गती छेतीचे मला.
चडी देऊ दिदी दिदी काठी आणावं तिथली एक चुकली हाणायला. पिंक म्हणजे गुलाबी.
गुलाबी.
ब्लॅक म्हणजे?
काळा.
व्हाईट म्हणजे?
पांढरा.
रेड म्हणजे?
लाल.
आणि ग्रीन म्हणजे?
हिरवा.
हा, गुड.
लाव तुझ्यापेक्षा पोरगी हुशार आहे.
बनव.
काय झालं ओ? काय?
रात्री दुधाची पावती दिली नव्हती, ती सकाळच्या दुधात देतो म्हणला, दिली नव्हती, ते आता काढून घेतली
हा हा हा.
यू
एवढं.
चला.
झालं झालं तर कडलं की तिथलं जेवण.
हा.
खेळायची नाही.
काय?
लंगडी खेळायची नाही.
नको.
किती वेळ लागल करायला आता?
आणि झालं की.
काय काय टाकले सांगितलंच नाही का?
सांगितलं का? मुगाची डाळ घेतली शिजवून,
बाबा बाबा
हा.
जिरी मोहरी.
बाबा बाबा बाबा.
अजून?
तिथली कपाटात नाही तर ठेवलं होतं कागद बघ.
काय?
हे.
फारमार कार्ड काढलेलं तिथं कुठं ठेवलं होतं.
कार्ड कसलं?
मला पण कोणच नाही खेळ.
कागद आहे एवढा एवढा म्हणा. ते कशात ठेवले तो ह्यात बी टाकलंय का मग?
दाव.
कापण्यासारख्या चकल्या पडायच्या होय.
बघ ती डबल.
बऊ बऊ.
होय गो.
तुझे होय.
होय.
डबल आहे का पण?
स्वामिनीला हे नाही काढलं तो होय.
काय?
हा, तिला प्यायला.
मग काय डाळ काढलंय की.
वरण वरण. काय काढले?
हा.
वरण का काय?
हो.
हा.
थोडंसं मीठ टाकायचं आणि चारायचं चमच्यानं.
हा. लक्का.
आता द्यायची सुरुवात करा तिला, वरण झाली का म्हणजे.
बरं, मी जेऊ का मग?
शिजू दे की काय शिजायला
काय
मी
4.
शिजायचं त्यात तवा उकळी फुटली, संपला विषय.
ती उकळी तर फुटू दे की, झालं की मग.
झालं आता चपात्या लाटून घेतले की झालंच मग. जेवत वर जेवायचं तर सगळ्यालाच भुका लागली. कोण दुपारी जेवले, कोण दुपारी जेवलं नाही.
मी जेवण नाही.
तू शाळेत जेवली नाही व्याज?
हो ना, सकाळी जेवली.
होय, शाळेत जेवली नाही तू वय?
हो, सकाळची शाळा जेवली.
बघ, ती जेवली नाही लागा.
मग काय आता जेवली की खूप दिल टाक तिला, खूप दिल टाक नाही ताई तुला.
कुबू कुबू.
उलट टोपान लावलेलं मग ती बसना कसं.
आजी काय ना तोंडाला खेळवा ना.
ना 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 नाही का?
उभं धर की, उभं उभं धर की. आणि तसं हा काय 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 स्वामिनी स्वामिनी डिंगराक ए डिंगराक. हा हा काय आहे? काय आहे? अगं बाया बाया, उभा केली तुला.
अरे बाया.
शिजूस तरी तर बसता का व्हायचं होतं जाऊन नाही म्हणून मी चालते तिला तोपर्यंत लगेच.
हम्म.
नसं होतं जाऊन देऊ नाही वापरायसाठी ठेवले ते. अयो कोणी गं मारलं माझ्या बबडूला, बघू दे ग. बर नाही हो, हाड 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 हाड. ए, आंघोळ घाला, आंघोळ घाला.
सगळे काढ.
का?
लगेच गेली.
नाही.
दुसरं गट वर छोटी होती, पाताळ छोटी गट.
पातळच आहे.
आम्ही बघ.
नुसती डाळ आहे.
हे नको बरं का, त्याला थोडं ही पाहिजे छाया.
पातळच आहे डाळ आहे ते.
बरं चला, ओके बाय. आहे आहे बघ, आहे काय करते.
नको जाऊ.
त्यातलं वाज काढ, मिठाला जाईल ना.
नाही, मिरची टाकली ती.
चल.
अयो.
चल.
कुठली इतक्या लगेच देते.
अगं एवढं कुठे ती गोय छाया.
गट नाही.
अगं ती ही होईल, ती जाऊन असतं का नाही ती काढते.
ती घेणार आहे छाया, चावणार आहे का काय ताव ती सांग. हम्म? कसं करणार ते आता तू?
तसलं पाजायचं.
आता पाणी होतं मी करते की. कसं करते की पाणी पाणी करते की तिचं.
पाणी नुसतं पाजायचं असतं ते.
मग अशीच काढून ठेवाय पाहिजे पाणी थोडं.
म्हणलं कुचकरून दे पाणी पाणीच नव्हतं डाळीत त्या. सगळं असं झालं ते मेंदा मेंदा.
हम्म. आई शिजलंय का?
खातंय मेंदा.
होय का आई?
नाही लगेच शिजत, थांबा.